शेंगदाणे नाही नाहीये.
नाही हो, डब्यात.
डब्यात शेंगदाणे शोधायचे म्हणजे याच्यात मिळतील.
म्हणजे तुमचीच आहे का? खोलायचा नव्हता डबा की असंच ठेवायचा?
बोलताना आठवण राहिली पाहिजे की केवढ्या सेलोटेप लावून दिलेल्या.
काय झालं बुबुला? अगं नव्हतो नव्हतो नव्हतो.
Good bye, cute bye.
बाबा रे.
अरे दादा.
ये आणि पप्पाला दे, पप्पाला सांग मी मोठी झाली की मला दे.
आता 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 घेऊन बघ काय करता.
विहा उठली उठली मामाच्या घरी.
मामाच्या घरी आली आजोलाला आली दिवाळीला, आजोलाला आली दिव्या.
काय बोलते आजी? आजी काय बोलते ग? हे पाय काय, पाय कुठे?
रात्री तोंडात घालत होती पाय.
हा घालते ती. माइलस्टोन आहे बोबी, आहे ना बुबडू? ए छोनी. Thank you वहिनी. वहिनीला स्वतःला पोहे आवडत नाही, पण वहिनी पोहे बनवते. छान छान. विहा पोहे खाते, पोहे खाते, पोहे आम्ही खातो. आ
दिव्याची चकली कडक झाली आहे.
ओ, याचे शेंगदाणे नाही.
कशी जाते काय?
नाही हो माझ्याकडे. शोधायला लागतो थोडंसं, खूप फार शोधायला लागतं.
शोधा लागते, शोधतो नाहीये.
नाही हो, डब्यात.
डब्यात शेंगदाणे शोधायचे म्हणजे याच्यात मिळतील.
म्हणजे तिला लक्षात नाही हो डब्यात कुठे ठेवले ते.
बापा.
चार डबे ते सगळे काढायला लागणार मला. फर्स्ट टाइम खातेस?
नाही अगं, माझी आई टिफिनला पण द्यायची मला पोहे.
म्हणून तुला आवडत नाही?
नाही, मला ना ऍक्च्युली लहानपणी कांदा नाही आवडायचा, तर कांदा सेपरेट सेपरेट करून खायची. मग तो कांदा सेपरेट करून मला खूप कंटाळा यायचा, म्हणून मला अल्टिमेटली पोहे नाही आवडत.
म्हणजे आता मोठी झाली आहे तर तिला शेंगदाणा नाही आवडत, पण ती शेंगदाणा सेपरेट करून करून खाते.
लहानपणी माझी आई शेंगदाणा घालायची नाही, शेंगदाणा मला समजतच नव्हता.
काय बोलते ग मामी? विहा ऐकते सगळ्याला. मामी काय काय बोलते? हा, ए, ए. हा, डॅडी बिझी आहे खाण्यात.
मला
नाही, तोंडात नाही घालायचं.
रस्ते कसे सापडतात तुला? चिमटाईचा पिला खरं सांग मला, आभाळातले रस्ते कसे सापडतात तुला? एवढे एवढे.
आता पेपर टाइम
टेप लावली आहे भाई.
तो वाजता हमको सूट नहीं हो रहा है.
म्हणजे एखाद्याला वाटेल मिठाई नाही, सोना लाए हो तुम तो.
लोकड़ी पुण्याला या म्हणा, पुण्याला चला ना पुण्याला.
एका साईड तो उघडा ना आता. उघडेल.
हो पाली.
नाही, एवढं सेलोटेप कोण लावतं भाई? लावलंय. एवढं सेलोटेप कोण, म्हणजे तुमची काय खोलायचा नव्हता डबा की असंच ठेवायचा?
ती मोठी मोठी होती ना.
बोलताना आठवण राहिली पाहिजे की केवढ्या सेलोटेप लावून दिलेल्या.
नाही, कैची काय नव्हते, कैचीने मारला.
पण हॅलो.
अरे क्या रे, तू खाते वक्त काय को निकलता रे video? वो वैसी फीलिंग आती देख, वो मराठी खाना खाते रहते, वीडियोग्राफर नहीं आता क्या ऐसा बीच बीच में और ऐसा करते वक्त?
ठीक आहे.
पप्पांना फोन केलेला.
माझ्या काकाची मुलगी, दीदी, काकी, माझे जीजू येऊन गेले. आता आम्ही जेवायला बसलोय. प्लॅन बरेच काय काय होते, सर्व प्लॅन एक लाही दोन लाही तीन असे करत करत फायनली आम्ही घरी जेवण केलेलं आहे. आम्ही म्हणजे वहिनीनेच केलं आहे आणि आम्ही आता जेवतोय. बघू आता इथून पुढचे काय प्लॅन असतील ते. वहिनी, काय प्लॅन आहे?
काय ताट्या धुवायचे.
झोपायचंय.
आईकडे जायचं.
हा, आईकडे जायचं त्यांच्या. पण झोप, भयंकर झोप आली आहे, भयंकर झोप आली आहे. बट ठीक आहे, बघूया. काय झालं बुबुला? अगं नव्हतो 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 केश नव्हतो बोला. मामाच्या घरून निघायची वेळ झाली. काय झालं? छान राहिलं. झोपाळ्याची सवय असून सुद्धा मस्त राहिले आहे ना बुबू? आता आम्हाला परत झोप आली आहे, पण पटकन आम्ही आता निघणार आहे आणि वहिनीच्या आईंच्या घरी जायचं आहे. लेट झालंय. पटापट पटापट. मामी, विहाची मामा मामीचं काहीतरी चालू आहे आतमध्ये, त्यासाठी आम्ही थांबलोय. बाकी आम्ही सर्व रेडी आहोत निघण्यासाठी. विहा नव्हतो ना, नव्हतो ना केशोडू. या मामा मामी, लवकर या, चला.
बाळ शान बाळ गोड बाळ क्यूट बाळ विहा बाळ शान बाळ गोड बाळ क्यूट बाळ.
हसतंय तेवढं हसतंय, एवढंच हसतंय मामा.
विहा कोण आहे? गुड्डू विहा आहे ना? विहा नाव.
या माझं नाव, पुणे माझं गाव.
तिच्या छोट्या मामाने असंच केलंय.
हा विहा.
सुंदरी सुंदरी ए सुंदरी.
ए सुंदरी, तुझं नाव काय? तुझं गाव काय? हा ग सुंदरी.
विहा माझं नाव, पुणे माझं गाव. <laughs> हसते.
लाव गाणं तिच्यासाठी.
काय कोणासाठी?
विहाच्या आईचा.
विहाच्या आईसाठी. Thank you.
नाही हो, तुम्ही घालणार आहे का?
लांब जावा ना जरा, लांब जावा ना.
भाजीपाला आणायला पण.
विहाच्या डॅडींसाठी फक्त हिला रेड कलरची पिशवी आहे, त्याच्या आतलं सगळं विहाचं.
धन्यवाद.
Thank you.
दिल्याबद्दल. आपण बघू याच्यामध्ये भाजीपाला घेऊन बाळा.
Thank you, thank you.
खा.
Thank you. चला चला चला, आपण जाऊया आता. हा चला.
पिशवीमध्ये काहीतरी आहे ते काढून.
ए काय रे बघ.
पिशवी का पिशवी चावती होती कशी. चला, आता माझं झालं, आता मी निघाले. गॅस चालू करणे.
ए बाबा रे.
अरे दादा.
चला चला.
मामाने पैसे दिले.
गॅस बंद केले घालून.
विहा, मामाला बोल नको नको.
काय घेतलं?
पैसे पण दिलेत आणि कपडे पण दिलेत.
सगळे याच्यात हे वाचतंय ना.
मला ड्रेस आवडला मामी, मला ड्रेस आवडला. आपण उद्या घालायचा हा बाळा, उद्या घालायचा. चला चला.
उद्या उद्या रे बाळा.
विहा, मामाला पप्पी दे, मामाला thank you बोल.
ठीक आहे.
हा.
मामीला?
मामीला, मामी.
दाढी कसं आम्ही देत नाही. ती मला अशीच करते.
दाढी टोचली.
हे घे, हे घे.
नको रे मामा.
हे घे धर, पकड.
मामा नको बुबल्या. ए फाडेल दादा. मामीला पप्पी दे, मामीला thank you बोल. ए मामी.
खायचं खायचं खायचं.
मामीला पप्पी दे.
पप्पी देतात तुम्ही लोक?
देतो देतो.
काय म्हणतात?
अगो बाई, अगो बाई.
नाही.
आ झोप येते आम्ही.
लय चिडचिड झाली.
चिडचिड झाले.
काय नाही.
चला चला चला.
आता म्हणे चावून चावून गप्प झाले.
विहा कुठे?
भूर फिरून ये, भूर फिरून ये.
हिरडी में मसाज. जा अक्षयाला खाऊ दे.
हा जा, तुला तेच सांगते मी. काय खाणार अक्षया?
काहीच नाही, काही नको, काही नको, काही काढू नका. नाही नाही हो.
पाण्यात.
झालं झालं स्टॅमिना.
जायचे पाण्यात.
ती बिचारी बोलते की अ ग ग ग ग. झालं झालं.
कोणाचं आहे? गाजर कोणाचं आहे? तुझे टू टू बेस्ट फ्रेंड आहेत तुझे. टू टू बेस्ट फ्रेंड आहे. हा, काय विहा.
तिला दाखव, रिमोटने दाखव तिला.
पेपर काय
टीव्ही.
बरोबर.
तिकडून ते त्यांच्या दिवाळी नाही, आपण चांगला आहे.
फुलं नाही आणली.
असू दे, असू दे, थांबा थांबा थांबा. ह्या पिशवीत ठेवू का आता?
हो हो.
घे आणि पप्पाला दे, पप्पाला सांग तू मोठी झाली की मला दे.
आता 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 घेऊन बघ काय करता.
सगळे नुसते तिला हरिपत्ती हरिपत्ती, सगळे ती हरिपत्ती चालू आहे तिची. Thank you बोल आजीला. Thank you, thank you, thank you. झोप झाली की असं आम्ही खुश असतो.
हा, खरंच तुला हसली ती.
आहे ना, तुला एकदम रिलेट करते.
चेहरा बघ ना तिचा.
नाही खात, तोंडात नाही घालत. पैसे नाही घालत आहे, मगाशी पेपर घालत होती.
हा, मग दे मम्माकडे दे, मम्माला सांग ठेवून दे मम्मा.
काय? काय घ्यायचं तुला?
चला, आपला रिक्षावाला आला, चला.
काय घ्यायचं तुला? आजीने दिले.
खाऊ घे, खाऊ घे सांग.
आजीने दिले. नको नको नको.
आता नाही, आता नाही.
तोंडात नाही. Thank you.
चला.
Thank you.
Bye bye.
Thank you.
हसते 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 हसते.
हॅपी दिवाळी बाबा.
अगली बार तो आएगी ना, पहले तेरे को 2 घंटा सुलाएंगे फिर तू आ.
हा, स्माईल चांगली असते तिची. जा, आजोबांना हॅपी दिवाळी कर.
आता असं वाकडं तिकडे.
आजी, हॅपी दिवाळी करू द्या मला. हॅपी दिवाळी करा.
हॅपी दिवाळी.
कट करून टाक माझं तोंड, नाहीतर मारीन तुला मी.
हॅपी दिवाळी.
असू दे, काय नाही.
हॅपी दिवाळी.
हे मम्मीला द्यायचंय ना.
आजीला करू द्या. आजोबांना करू द्या.
मोठी हो बाई, लवकर लवकर मोठी हो. चार चार.
पळत पळत येते म्हणा तुम्हाला भेटायला. पळत पळत येते.
बघते काकांना ती.
चला.
चला, काय वैतागला असेल तो, चला.
रिक्षावाला.
त्याला म्हणलं, मग आम्ही येतोय म्हणलं हळूहळू खाली, तुम्ही वरती ये नाही तर.
हा, इथून आला.
हा सर, मग रुकता हूं. म्हणलं रुक जा. आला
काय बघते? लाईट बघते.
काय तू कसलं भारी वाटतं मला.
हा, अरे आता उद्या लास्ट दिवस आहे ना, मग उद्या तर अजून भरपूर फटाके
आणि असे शॉर्ट्स उडाले ना, लय भारी.
स्टॉक फिनिश करतात ना सगळे आपलं आपलं, मग तेव्हा तर भरपूर असतात. चला, चला.
विहाला इथे सकाळी मस्त वाटेल आहे ना?
हा.
सकाळी मस्त वाटेल ना तुला?